नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पाहूयात बांगलादेश निर्यात रिपोर्ट. मित्रांनो, पाहूयात काल किती गाड्या निर्यात झाली आणि त्या निर्यात मालाला, कांद्याला बाजारभाव किती मिळाला, सविस्तर जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, काल बाजारभावामध्ये थोडी सुधारणा झाली आहे. मित्रांनो, काल घोषडंगा या बॉर्डरवरून टोटल 18 कांदा गाड्याची निर्यात झाली आणि मित्रांनो, मेहंदीपूर या बॉर्डरवरून 25 गाड्या निर्यात झाली आणि हिली या बॉर्डरवरून 2 गाड्या निर्यात झाली. टोटल मिळून 45 गाड्या एवढ्या निर्यात झाली आणि या निर्यात झालेल्या मालाला 39 ते 41 एवढा बाजारभाव मिळाला. तर मित्रांनो, परवाच्या तुलनेमध्ये पाहिले तर बाजारभावामध्ये 1 रुपयाची सुधारणा दिसून आली. त्यामध्ये नाशिकचा कांदा होता, नगरचा कांदा होता. आणि मित्रांनो, कालच्या तुलनेमध्ये पाहिले तर बाजारभावामध्ये सुधारणा तर दिसून आली आणि एक्सपोर्ट निर्यात ही दिसून आली. जास्त निर्यातमुळे बाजारभावामध्ये सुधारणा होण्याची जास्त शक्यता आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात लाईव्हला. धन्यवाद.